सरकारवाडा पोलीस ठाण्यातच दोन पोलीस एकमेकांना भिडले नेमके काय कारण घडले सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दोन पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये कलेक्शनच्या वर्चस्वावरून चांगलीच धुम्मसक्री उडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे वादग्रस्त रजपूत आणि गोपनीय शाखेतील कर्मचारी पाटील यांच्यात शाब्दिक चकमकीनंतर थेट हानामारी झाली या प्रकारामुळे पोलीस यंत्रणेतील शिस्त आणि कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी साडेतीनच्या सुरुवातीला दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली मात्र काही क्षणातच हा वाद हातघाईवर गेला दोघांनी एकमेकांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केली कपडे फाडले आणि संपूर्ण पोलीस ठाण्यात गोंधळ उडवून गु दिला घटनेची माहिती मिळताच इतर कर्मचारी घटनास्थळी धावून आले आणि त्यांना वेगळे केले या प्रकरणात प्रभारी अधिकारी तातडीने ठाण्यात दाखल झाले आणि संबंधित दोघांना समज दिली मात्र वाद इतका पेटलेला होता की वरिष्ठांसमोरही त्यांनी एकमेकांवर आरोप करत भाष्य केले अखेर शांतता राखण्यासाठी दोघांनाही घरी पाठवण्यात आले शहरात गुन्हेगारी वाढत असताना पोलीस ठाण्यातच अशा घटना घडणे हे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर मानले जात आहे या घटनेमुळे कलेक्शनच्या वर्चस्वावरून पोलीस ठाण्यात अंतर्गत कुरबुरी असल्याचं स्पष्ट झालं असून पोलीस आयुक्त कर्णिक या प्रकरणी का काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैधरित्या धंद्यांना परवानगी देणे किंवा चालू धंदा बंद करणे यासह विविध अवैधरित्या सुरू असलेल्या धंदे चालकांकडून वसुली अर्थात कलेक्शन करण्यासाठी सर्वच पोलीस ठाण्यात कलेक्टर म्हणजे सुभेदार असतो आणि ही सुभेदारी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या मर्जीतील पोलीस कर्मचाऱ्याकडे दिली जाते ही सुभेदारी मिळवण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये मोठी चढाओढ लागते यातच पूर्वीचा सुभेदार किती कलेक्शन करतो त्यापेक्षा डबल कलेक्शन देऊ असे सुद्धा सांगितले जाते आणि हीच सुभेदारी मिळवण्यासाठी दोन कलेक्टर अर्थात सुभेदारांमध्ये वाद झाल्याची चर्चा पोलीस वर्तुळात सुरू होती